मॅडम नमस्कार. आज या ठिकाणी जो कार्यक्रम झाला आहे त्याच्याबाबत आपण काय सांगाल?
नमस्कार, मी डॉक्टर लता पुणे. आज rotary club of Talegaon Dabhade challengers व RCC Talegaon Dabhade challengers यांच्या संयुक्त विद्यमाने प्राथमिक शाळा वराळे येथे महिला दिन साजरा करण्यात आला. येथे मुलांना आरोग्याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले, तसेच सीमाताई कांचन यांनी अध्यात्माबद्दल मुलांना मार्गदर्शन केले. तर मी एक डॉक्टर म्हणून महिला दिनानिमित्त सर्वांना आव्हान करू इच्छिते की स्त्री जन्माचं स्वागत करा. ह्या सुंदर अशा जगामध्ये तिचं मनाने स्वागत करा. कुणीही दुःख व्यक्त करू नका की एक स्त्री जन्माला आली, मुलगीच जन्मली, हा खेद व्यक्त करू नका. आणि अजून यापुढे जाऊन मी हे पण सांगेल की कोणीही कुठल्या डॉक्टरांकडे जाऊन गर्भलिंग चाचणीबद्दल चौकशी करू नका. स्वतःचं लेकरू स्वतःच्या हाताने मारण्यासाठी चौकशी पण करू नका. एक स्त्री जर जन्माला आली तर ती सर्व घरांना सुखी करणार आहे, आनंदी करणार आहे. आणि मुलगा पण येणे योग्य आहे, पण स्त्री आणि पुरुष समान असले पाहिजेत. स्त्री जन्माचं स्वागत झालंच पाहिजे. तर महिला दिनाच्या निमित्तानं मी पुरुषांना तर कळकळीने विनंती करतेच, पण प्रत्येक स्त्रीला विनंती करते की एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीचा आदर केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे, स्त्री जन्माचं स्वागत केलं पाहिजे. धन्यवाद.